नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ ना त्यांच्यासाठी आहे जे ग्रुपनं ना कुठेतरी फिरायला जातात, मग ते मिनी बस असो किंवा मोठी बस असो, कितीतरी असे ना तुम्ही मोठमोठ्या कार्यक्रमाला जाता, लग्नाला जाता किंवा जवळच्या शहरातली जर असेल ट्रिप करता, त्यासाठी तुम्ही बस मागवता. पण पहिलं ना हा व्हिडिओ बघा, हा खास त्यांच्यासाठी आहे जे कायम ते असे कुठेतरी बाहेर जातात, छोट्या मोठ्या सहली घडवतात आपल्या ग्रुपच्या. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू.
सभी को सत श्री अकाल। ये देखो अरमानिया में कैसे गंद डाला हुआ है। आप अपने घर पे भी ऐसे गंद डालते हो? आपको साफ गाड़ी मिलती है, आप अगर ऐसे गंद डाल के ड्राइवर लाता तो बोलते हैं ड्राइवर ने इतना गंद डाला हुआ है। आप अपने घर पे भी ऐसे डालते हो? वीडियो को शेयर करना, इन लोगों के पास पहुंचनी चाहिए।
जर असे कुठे सहल असेल, साखरपुडा असेल, कुठला छोटासा तुमचा काही कार्यक्रम असेल आणि तुम्ही अशी बस मागवता, छोटी असो मोठी असो, जर ती बस जर घाण असेल तर तुम्ही हक्काने सांगता ड्रायव्हरला, ड्रायव्हरला ओरडता, त्या ड्रायव्हरबरोबर जर तो खलाशी असेल त्याला ओरडतात की तुम्ही काय हे बस घेऊन आलाय, की ह्या बसची काय दशा आहे, म्हणजे किती घाण आहे, तुम्ही साफ केली नाही का? पण आता काय बोलणार, आपली स्वतःची काही जबाबदारी आहे का नाही? का प्रत्येक वेळेला तुम्ही ड्रायव्हरवर अवलंबून राहणार? म्हणजे तुम्ही घाण करणार आणि ड्रायव्हरने साफ करायची किंवा खलाशाने साफ करायची. कितीतरी सोसायटीमध्ये ना ते कचरा उचलायला येतात, त्यावेळेला सहज आपण बोलतो अरे बाहेर कचरावाला आलाय. अरे पण तो कचरावाला आला नाही, तो साफ करायला आला. तुम्ही केलेला कचरा ना तो साफ करायला आला. तसंच इथं आहे, जर घाण गाडी जर आणली असती तर तुम्ही ना तुमच्या तळपायाच्या आग मस्तकात गेली असती, काय घाण गाडी आहे. मग इथे तुमची काय जबाबदारी आहे? म्हणजे तुमची ट्रिप झाली, तुमचं कार्यक्रम झाला की बस निघून जायचं, तुमची काय जबाबदारी आहे का नाही? एक सुज्ञ नागरिक, एक सुज्ञ प्रवासी म्हणून का आपला कचरा केला निघून गेले, आपलं काम झालं, हे कचरा उचलणार कोण? थोडा बुद्धीचा वापर करा आणि अशा गोष्टी करण्यापासून थोडा तरी विचार करा तुम्ही की आपण करतो हे योग्य की अयोग्य. म्हणजे तुम्ही कचरा करायचा आणि दुसऱ्यांनी साफ करायचा, काहीतरी बुद्धीचा थांगपत्ता लागला पाहिजे ना आपल्या. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. नक्कीच या व्हिडिओमध्ये ना तुम्ही आपली मतं मांडू शकता.